आमचा प्रचार खूप छान सुरू आहे. ही माझी सेकंड टर्म आहे आणि आता आपली भारतीय जनता पार्टी, बी जे पी आणि आर पी आयची युती असल्यामुळे प्रतिसाद पण ही खूप छान आहे. दोन हजार सतरामध्ये बघितलं तर जशी चाळीस हजार संख्या होती, पण यंदा कॉम्पिटिशन भरपूर वाढलेलं आहे, साठ हजार लोकसंख्या, त्याच्यामुळं वेळही कमी आहे आणि आपले शिंदे साहेबांनी आणि आपले मोदी साहेबांनी इतके छान काम केलेलं आहेत, त्यामुळे मतं मागताना आम्हाला कसलंही कष्ट होत नाही. घोडबंदर जसं बघितलं डेव्हलपिंग एरिया आहे, आता आता भरपूर सुखसुविधा झालेल्या आहेत, जसे प्लेईंग ग्राउंड बोला तुम्ही, तरण तलाव, भरपूर अशा म्हणजे मेट्रो झाली. हे तर मेट्रोमुळे तर सध्या ट्रॅफिकची खूप मोठी समस्या उद्भवलेली आहे आपल्याकडे, पण तीही यावर्षी मला वाटते ती पण कमी होऊन जाणार. फक्त माझं जनतेला इतकंच निवेदन आहे की आपण जे लोक कामं करतात त्यांच्याकडे नीट त्यांचं का कार्यवाहन बघून व्यवस्थित वाचून आणि मतदान करावं आणि आमचे पूर्ण पॅनलला मतदान करावं, इतकी मी विनंती करेन. धन्यवाद.
आता रवी घरत हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत.
हां
घरातच कुठेतरी दोन टोकाच्या भूमिका दिसत होत्या. पत्नीला वेळ मग पती पत्नीला तिकीट दिली, मात्र पत्नी पतीला.
हां मग हां मग जसं तुम्ही आता बघितलं आहे की वीस वर्ष पूर्ण आमचं घरत कुटुंब या राजकारणात आलेला होता. पहिल्या वेळी जेव्हा आम्ही प्रवेश केलेला होता तेव्हाही आमचं बोलणं झालेलं होतं का आम्ही महिलांसाठी तिकीट घेत नाही आहोत, पण कुठेतरी दुसऱ्या उमेदवारामुळे आम्हाला माघार घेऊन महिलांचं तिकीट घ्यायला लावलं आणि असा विश्वास दिलं की पुढच्या टर्मला दादा तुम्हीच, पण कुठे कुठे ते काहीतरी राहिलं असेल, पण लोकांचा प्रतिसाद आलेला आहे आणि जनतेने काय निर्णय घ्यायचा तो घेतलेला आहे. मी पक्षात आहे, मी नगरसेविका होती म्हणून मी पक्षाशी एकनिष्ठ राहिलेली आहे आणि मी माझा प्रचार चालू केलेला आहे. रवी घरत यांचं काय असेल ते रवी घरत बघून घेतील. मी नम्रता रवी घरत या प्रभागाची जी नगरसेविका होती, मी माझ्या प्र पक्षात राहून जे आपलं युतीचा प्रचार आहे ते मी माझ्या पद्धतीत करत आहे आणि लोकांचाही छान प्रतिसाद प्रतिसाद मलाही आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.